नमस्कार, मैं हूं आपके साथ शीतल पांडे और आप देख रहे हैं Charcha Aaj Ki न्यूज चैनल। देखिए देश दुनिया की तमाम खबरें सच्चे और तीखे तेवरों के साथ। रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
पुणे महाराष्ट्र, दस जनवरी दो हज़ार छब्बीस। पुणे महानगरपालिका इलेक्शन दो हज़ार छब्बीस अपक्ष प्रभाग क्रमांक चार के उम्मीदवार अनिल कुमार मिश्रा की पदयात्रा में जनता का बहुत सारा प्यार मिल रहा है। इसके अलावा हमारे पुणे जिला ब्यूरो चीफ संदीप थेबड़े ने बातचीत की है।
लढवत आहे आणि काय विजन आहे तुमचं?
माझा विजन खूप स्पष्ट आहे, भ्रष्टाचार मुक्त आणि पूर्ण विकसित आपला वार्ड नंबर चार. वे जेव्हा मी सांगतो भ्रष्टाचार मुक्त, तेव्हा माझं म्हणणं एकच आहे की पाणीमध्ये जेवढा चोरी चालू आहे, अतिक्रमणामुळे रस्ते होत नाही आहे, ड्रेनेजची सोयीसुविधा होत नाही आहे. नगर हायवेवर जर बघितलं तर त्यांचंच अतिक्रमण आहे सगळ्यांचं, म्हणून लोकांना इकडे सोयीसुविधा बेसिक बेसिक सोयीसुविधा मिळत नाही, सुरळीत होत नाही. आणि माझ्या माझं विजन एवढंच आहे, जर आम्ही निवडून आलो तर सर्वात प्रथम मूलभूत सुविधा जेवढी आहेत तेवढं सगळं सुरळीत करणार.
बरं, आता तुम्ही सध्या फिरताय, पदयात्रा तुमची प्रचंड पर प्रमाणात मोठ्या प्रमाणात चालू आहे, घरोघरी भेट देत आहे, जनतेचे काय समस्या तुम्हाला जाणवतात?
जन सर्वात मोठी समस्या म्हणजे पाणी पुरवठा साहेब. पाणी पुरवठा, लोकांना पाणी भेटत नाही. एकशे पस्तीस लिटर पाणी दररोज लोकांना भेटायला पाहिजे, पण लोकांना एक थेंब पाणीसुद्धा भेटत नाही. कारण हे जे टँकरवाले आहेत ना, जे जे टँकर माफिया आहेत, ते पाणी सप्लाई होऊ देत नाही. आणि म्हणून, आणि हे लोकांना माहिती आहे, फक्त काय ह्यांच्या गुंडागर्दीमुळे ते बोलत नाही. आणि म्हणून लोकांना असं, लोकांच्या मनात असं एक एक वेदना आहे की जर पाणी प्रशासनाचं पाणी असूनसुद्धा जर आम्हाला एक थेंब पाणी भेटत नाही तर हे दुर्दैव आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतोय की जर आम्ही निवडून आलो तर जे पाणीचे चोऱ्या माऱ्या तर बंद होणार, आणि जे कर प्रकल्प आतापर्यंत पूर्ण होऊनसुद्धा तिथे पाणी सप्लाय होत नाही, आम्ही इन्शुअर करू की पाणी सप्लाय प्रत्येक सोसायटीवाल्यांना भेटणार.
बरं, तुम्ही म्हणताय निवडून आल्यावर पाण्याचा प्रश्न सोडवणार, पण निवडून आल्यावर तुमचं अजून काय विजन आहे, जनतेसाठी काय करणार आहे तुम्ही?
मी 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 इतर पत्रकारसुद्धा विचारले होते, त्यांनासुद्धा मी सांगितलं की रोड आणि ड्रेनेजचासुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि ड्रे ड्रेनेजमध्ये आणि वेस्ट मॅनेजमेंटचं तर एवढा मोठा प्रॉब्लेम आहे की लोक पैसे देऊन स्वतःचा हे कचरा उचलण्यासाठी तो स्वतः पैसे देतात आणि पी एम सीला टॅक्ससुद्धा देतात. ड्रेनेजची सोयीसुविधा नाही. कुठलाही अंतर्गत रस्ता तुम्ही बघितला, तुम्ही तिथे पाठीमागे तुम्ही ब बघा, तिथे अलीकडे पलीकडे घाण परिस्थिती आहे, तिथे ड्रेनेजची सोयीसुविधा नाही आहे, गार्बेजचं मॅनेजमेंट नाही आहे, आणि आम्हाला प स्वतःचा स्वतःचा गार्बेज उचा उच उचलायला पैसे द्यावं लागतं. हे सगळं आम्ही क्लिअर करू. अजिबात करप्शन आम्ही सहन करणार नाही. रोड, ड्रेनेज, वॉटर सप्लाय हे तीन सर्वात महत्त्वाचे पॉईंट्स आहेत मूलभूत सुविधा म्हणून आम्ही एन्श्योर करू. आणि त्याच्यानंतर पब्लिक लायब्ररी, पब्लिक टॉयलेट आणि पब्लिक हॉस्पिटल हे तीन गोष्टसुद्धा आम्ही एन्श्योर करू. कारण जन लोकसंख्या जर तुम्ही बघितलं खराडी आणि वाघोलीची, तर जवळजवळ दहा लाख आहे, पण एकसुद्धा प तिथे पब्लिक टॉयलेट नाही आहे, पब्लिक हॉस्पिटल नाही आहे आणि पब्लिक लायब्ररीसुद्धा नाही आहे.
आणि ज्येष्ठ नागरिकासाठी तुमचं काय सुविधा असणार?
ज्येष्ठ नागरिक तिथे मी आता एक्झाम्पल एक देतोय तुम्हाला, अख्ख्या पुणा पी एम सीमध्ये सहाशे पन्नास अम्युनिटी स्पेसेस आहेत, सुविधा क्षेत्र. सहाशे पन्नासपैकी सर्वात जास्त अम्युनिटी स्पेस वार्ड नंबर चारमध्ये आहे, पण वार्ड नंबर चारमध्ये एकही अम्युनिटी स्पेस डेव्हलप झालेलं नाही आहे. जर अम्युनिटी स्पेस डेव्हलप झालं ह्यांच्यामुळे, म्हणजे हे जे आज जनताचे हितैषी म्हणून पुढे येत आहेत इलेक्शन लढवायला, ते त्यांच्या स्वतःच्या अतिक्रमणामुळे अम्युनिटी स्पेस डेव्हलप होत नाही. अम्युनिटी स्पेस जर डेव्हलप झाला त्याच्यामध्ये सिनियर सिटीजन जे आहेत त्यांच्यासाठी तिथे वॉक वॉक करण्यासाठी तिथे जागा असतं. आणि दुसरी गोष्ट काय आहे, हे जे जसं मी सांगितलं पब्लिक हॉस्पिटल, पब्लिक हॉस्पिटल जर आलं तर सिनियर सिटीजनचं जे मेडिकल फॅसिलिटी आहे ते स्वस्त दरात, डिस्काउंट दरात होईल, एवढं तर मी खात्री करतोय.
त्या घोषणा द्या. तर हे होते, द्या ना घोषणा. तर हे होते अपक्ष उमेदवार अनिल कुमार मिश्रा यांनी या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात पदयात्रा काढलेली आहे आणि.